नमस्कार. आत्ता देविका खूपच विचित्र वागायला लागलेली असते. देविकाचं वागणं खूप विचित्र झालेलं असतं. घरातली का सगळी कामं तिच्यावरती पडल्यामुळे देविका खूपच चिडचिड करत असते. तेव्हा निरूपा देविकाला म्हणते, देविका, ही सर्व तुझ्याच पापांची शिक्षा आहे. खरं सांगायचं तर तूच जर का योग्य वागली असतीस तर आज ही वेळ आलीच नसती. तेव्हा लगेच देविका म्हणते, आई तुम्ही मला बोलताय, पण जरा माझ्या बाजूने विचार करा. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की मीरा निरूपाला म्हणते, बाईसाहेब तिला कामं करू द्यात, उगाच तुम्ही तिच्यामध्ये लुडबुड करू नका. तेव्हा लगेच निरूपा बोलते, गप्प बस, उगाच शहाणपणा करू नकोस आणि मध्ये मध्ये बोलायची गरजच काय तुला. तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, हे बघा बाईसाहेब, मी मध्ये मध्ये नाही बोलत, मी तुम्हाला फक्त सांगण्याचा प्रयत्न करते की तुम्ही जरा नीट वागा, जरा समजून घ्या, असं नका वागू. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच देविका म्हणते, बघितलं आता काय होऊन बसलंय ते, हिचं वागणं तरी विचार करा तुम्ही, हिच्या वागण्याचा जर का विचार केलात ना तर बरं होईल. बघितलं ना आई, तुम्हाला कशी बोलते ती. अहो मी पार्लर विकलं ते आपल्या भविष्यासाठी. तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका स्वतःच्या चुका लपवून कोणत्याच गोष्टी साध्य होत नाहीत देविका. देविका एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा तू चुकीचीच वागलेस आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, तू कोण तिला माफ करणारी, तुझी काय लायकी आहे आणि तुला कोण विचारतंय, तू तुझं बघ ना, आणि मला या गोष्टीचा त्रास होतोय, त्यामुळे प्लीज तू तुझा विचार केलास तर बरं होईल. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा खूप चिडलेली असते. निरूपा मोठ्याने बोलते, पुरे, आत्ता मला या विषयावरती वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, उगाच हा विषय वाढवायची गरजच नाही आहे. तेव्हा लगेच मीरा बोलते, काय ना बाईसाहेब, तुमच्या या देविकाच्या अंगाशी सगळं काही आलंय ना, म्हणून तुम्ही असं वागताय. मला काही कळत नाहीये का? मला सगळं कळतंय, सगळं समजतंय, पण आता मात्र मी तुमच्याशी असं वागणार नाही. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, मला कळतंय, सगळं समजतंय, तुम्ही कशा प्रकारे माझ्याशी वागताय ते, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही आहे.
तेव्हा लगेच सत्या बोलतो, ए देविका, जास्त शहाणपणा करू नकोस. जर का माझ्या बायकोच्या वाटेला गेलीस ना तर बघ तुझी काय अवस्था करीन. तेव्हा लगेच देविका म्हणते, सत्या माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही. माझं काही चुकलंय असं मला वाटत नाही, त्यामुळे तू माझ्याशी जरा नीटच बोलायचं. तेव्हा सत्या बोलतो, हे बघ, आम्हाला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाहीये. तू तुझं जर का तोंड बंद ठेवलंस ना तर बरंच होईल. आणि तसंही देविका, तुला स्वतःची अशी लाजच राहिली नाही. देविका, तू स्वतःची अशी लाज बाळग ना जरा. तुझं वागणं कसं आहे ते तरी बघ, कारण तुझ्या या वागण्याचा सर्वांना त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र देविका मोठ्याने बोलते, बस झालं, सारखं काय मला एकाच चुकीवरून बोलताय? अरे माझं चुकलं मला कळलं, पण सारखं सारखं तेच तेच बोलून बोलून तुम्हाला कंटाळा येत नाही का? प्लीज या सर्व गोष्टी बंद करा. त्यावेळेला लगेच मोठ्याने मीरा बोलते, बस झालं, काय चाललंय काय तुमचं? हा विषयच जर का स्टॉप झाला तर बरं होईल. त्यावेळेला लगेच मोठ्याने देविका बोलते, खरं सांगू का, तुम्ही सगळ्यांनी मुद्दामून हे सर्व करताय. मान्य आहे मी पार्लर चुकलं, तुमची माफी मागते, विषय संपवला तर बरंच झालं ना. तेव्हा सत्या बोलतो, ते काही नाही, मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही आणि हा वाद वाढवायचा सुद्धा नाहीये. हा वाद जर का इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, झाली तिच्याकडून चूक, आता कशाला विषय वाढवताय? हा विषय जर का इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र देविकाला खूप बरं वाटत असतं. त्याच वेळेला मीरा बोलते, अहो थांबवा हा विषय, कशाला उगाच हा विषय वाढवताय? आणि लगेच दे मीरा तिथून जात असते. त्याच वेळेला देविका मीराच्या पायात पाय अडकवते. मीरा तोंडावर पडणार, त्याच वेळेला सत्याने तिला सावरलेलं असतं. त्यावेळेला सत्या बोलतो, बघितलंस धूमकेतू, तू मला हिच्याशी चांगलं वागायला सांगत होतीस ना, हिच्याबद्दल आता काही बोलू नका असं बोलत होतीस ना, पण हिच्या मनात किती काळं बिरं आहे ते तूच बघ. धूमकेतू, मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो. अगं ही बाई दिसते तशी नाही आहे ग, एक नंबरची चॅप्टर मुलगी आहे ही, आणि माझा तर हिच्यावरती अजिबात विश्वास नाही. खरं सांगायचं तर हिची लायकीच नाही आहे मुळात माझ्याशी नीट वागायची. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूप चिडलेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, पुरे झालं, आता एक गोष्ट लक्षात ठेव देविका, आता जे काही केलंस ना त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. देविका, मला आता तुझ्याशी या विषयावर काही एक बोलायचं नाही आहे. हा विषय इथल्या इथे थांबला तर बरंच होईल, नाहीतर काय होईल ना ते तुला बघ. तेव्हा मात्र देविका बोलते, सत्या गप्प बस ना, सारखं काय येता जाता आपला बोलत असतोस, टोमणे मारत असतोस. आता विषयच बंद कर ना, कशाला उगाच विषय वाढवतोस. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, अगदी बरोबर, विषय बंदच करा आता. त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, काय गं निरूपा, एवढ्या लवकर तू या मुलीच्या बाबतीत एवढी विरघळलीस, तुला त्याचं काहीच वाटत नाही आहे? तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, जाऊ देत चला. आणि मीरा सत्याचा हात धरते आणि त्यांना घेऊन जाते. त्यावेळेला लगेच आजी बोलते, देविका तू कधी सुधारशील असं मला तरी वाटत नाही, पण एकच गोष्ट सांगेन देविका, तू चुकीचं वागलीस आणि त्यासाठी आम्ही तुला कोणीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच देविका बोलते, पण आजी मला समजून तरी घ्याल की नाही?
तेव्हा लगेच मोठ्यानी.
सत्या बोलतो, आता आहे ना मला तर कंटाळा आला या घरात, सगळेजण चुकीचं वागतात पण तरीसुद्धा आपण समजून घ्यायचं का? ही नाटकं कशाला? हे सर्व आता बंद करा. मला या विषयावर अजिबात काही एक बोलायचं नाही आहे आणि हा विषय इथल्या इथे बंद करा प्लीज. हा विषय जर का इथल्या इथे थांबवलात ना तर बरंच होईल. तेव्हा मात्र सगळेजण तिच्याकडे बघतच राहतात. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, आता एकच सांगेन मीरा, तू जरा नीट वाग.